नमस्कार. चला, आज आपण आंतरराष्ट्रीय राजकारणच थोडं बोलूया. आज माझ्याकडे कुठलाही टॉपिक नाही आहे, त्यामुळे थोडं बोलूया. आता तुम्ही जस्टिन ट्रुडोविषयी तो ऐकलंच असेल. हा व्यक्ती कॅनडाचा राष्ट्रपती आहे. त्यांनी नुकतेच आपल्या राष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला. हां, हे राजीनामा एवढ्या चर्चेत काय, तर ते याच्यासाठी की कॅनडा आणि भारत यांचे रिलेशनशिप, जर कॅनडा आणि भारत ह्या दोन्ही देशाचं रिलेशनशिप खराब करण्याचं जर काम कोणी केलं असेल, ते या राष्ट्रपतींनीच. भारतावर नको ते आरोप करून आणि देशातील वेगवेगळ्या म्हणजे काय जे अधिकारी लोक जे ॲम्बेसिडर म्हणून कॅनडामध्ये काम करत होते, त्यांच्यावर हेरगिरीचा किंवा मर्डर करण्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. याच्यावरच खूप सारं राजकारण चालू होतं. शेवटी अमेरिकेचा राष्ट्रपती निवडणूक झाली आणि त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांची खूप मोठ्या बळाने ते निवडून आले. त्यामुळे खरी गळफास झाली ते ट्रुडो यांची. देशातली महागाई, लोकांसाठी राहण्यासाठी घर नाही किंवा अमेरिकेचे लागणारे टेरिफ 25%नी वाढ, ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्याच्यावर ट्रुडो यांच्यावर खूप दबाव आला आणि त्यामुळेच त्यांना राष्ट्रपतीच्या पदावरून राजीनामा देण्याचा शेवटला उपाय सुचला. खरं तर तो योग्यच आहे, कारण की त्या पदावर तो राहणं डिझर्व नाही करत. विनाकारण भारत आणि कॅनडाचे रिलेशनशिप करण्यामध्ये काही अर्थ नाही ना. जो बी टेररिस्ट भारतात किंवा कुठल्याही देशामध्ये जर त्यांच्यावर गुन्हा, टेररिस्ट म्हणून गुन्हा दाखल झाला असेल, त्याला आश्रय म्हणून कॅनडामध्ये राहण्यात येते. खरा दोषी तर कॅनडाच देश आहे किंवा तिथले सरकार आहे किंवा तिथली पॉलिसी आहे. पण ह्या सर्व गोष्टीवर ते भर न देता दुसऱ्या देशावर आरोप करणं की तुम्हीच आमच्या देशातल्या नागरिकांना मारता, हे कुठलीही योग्य गोष्ट नाहीच आहे. तसंही भारताचा आता जो दबदबा आहे किंवा त्याला आपण सॉफ्ट पॉवर म्हणतो, तो दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे भारताने ह्या ज्या कॅनडाच्या राष्ट्रपतींनी जो हमला केला होता त्याचे शांतपणे उत्तर देत योग्य तो रिप्लाय तर दिलाच, पण आता राजीनामाचा जे न्यूज आली आपण सगळ्यांनी वाचलेच असेल, ते ह्या आपल्या भारतीयांसाठी तर खूप मोठीच गोष्ट झाली. बघू आता की कॅनडा आणि भारताचे रिलेशनशिप सुधरेल की पुढच्या राष्ट्रपती बी सुद्धा तेच धोरण आखतील तर पुन्हा बी आपण यावर चर्चा करूया कधी जर वेळ जर भेटला तर. पण नक्कीच दोन्ही देशातले संबंध चांगले झाले पाहिजे, कारण खूप जास्त शीख आणि हिंदूज कॅनडामध्ये राहतात. त्यामुळे दोन्ही देशाचे संबंध चांगले असले तर दोन्ही देशातला ट्रेड आणि भारतातले लोक शिक्षणासाठी कॅनडामध्ये जाते, त्यांची सेफ्टीसुद्धा सुधारेल. तर असो, आपल्या बी व्हिडिओला इथेच विराम देऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.